नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा दिवसानिमित्त बोलतोय जो दिवस फक्त गुरूंना नाही तर आपल्या जीवनातील मार्गदर्शकांना आणि ईश्वर स्वरूप गुरूंना समर्पित आहे. तो दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि आपल्यासाठी गुरु म्हणजे कोण, तर ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. Akkalkot Swami Samarth जे फक्त शरीर रूपात गुरु नव्हते तर आत्म्याला जागृत करणारे परब्रह्म होते. गुरुपौर्णिमा म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचा दिवस. या दिवशी गुरूंना नम्रतेने वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेणं हा अतिशय पवित्र योग आहे. श्रीमद भगवद्गीतेत भगवंत स्वतः म्हणतात, गुरुबिन ज्ञान नाही, गुरुबिन मोक्ष नाही. स्वामी समर्थांची गुरुपौर्णिमेला उपासना का करावी? कारण स्वामी हे साक्षात दत्तगुरूंचं रूप आहेत. स्वामी म्हणतात, भक्तांचे कल्याण माझ्या नजरेतच आहे. गुरुपौर्णिमेला जर आपण श्रद्धेने त्यांची उपासना केली तर आयुष्यातून अडथळे दूर होतात, नशीब चमकते आणि मनाला शांती मिळते. स्वामी समर्थ उपासनेचा विधी. सकाळी लवकर उठून स्नान करा. 5 ते 7 मध्ये उठणे योग्य. मन शांत ठेवून घरात स्वच्छता करा. पूजेसाठी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ करून चौरंगावर ठेवावी. त्यांच्यासमोर तांदळाचं छोटं चौकोन रांगोळीप्रमाणे तयार करा. त्यावर ओम श्री स्वामी समर्थाय नमः असं अक्षर लिहा. फुलं, फळ, नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य म्हणून दूध, साखर, बेसनाचा लाडू किंवा श्रीखंड चालतं. धूप लावा व चंदन लावा. खालीलप्रमाणे जप करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः 108 वेळा. Swami Samarth Tarak मंत्राचा जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सकाळी स्वामींचे अभंग ऐका किंवा हरिपाठ म्हणा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी भक्तांसाठी विशेष उपाय. सकाळी एक तांब्यात पाणी, त्यात चिमूटभर गंध, फुलांची पाकळी व स्वामींचं स्मरण करत सूर्याला जल अर्पण करा. यामुळे मनशांती, यश आणि गुरुकृपा प्राप्त होते. आणखी एक उपाय. एका पिवळ्या फुलावर हळद लावा आणि ते स्वामींच्या चरणी अर्पण करा. तुमचं भाग्य फुलून येईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे उठून आंघोळ करून स्वच्छ पांढरं वस्त्र परिधान करा. श्री स्वामी समर्थाच्या फोटोपुढे एक तांब्या पाण्याने भरून ठेवा व त्यात चिमूटभर हळद टाका व म्हणा श्री स्वामी समर्थाय नमः 21 वेळा. हे पाणी घरात शिंपडल्याने लक्ष्मी स्थिर होते. स्वामी समर्थ, जय गुरु, जय स्वामी. स्वामींच्या उपदेशांचा अंगीकार करा. स्वामी म्हणतात, भक्ताने निश्चय सोडू नये, श्रद्धा ठेवली की मी सदैव पाठीशी असेन. तर या गुरुपौर्णिमेला आपण काय करणार? वाईट सवयी सोडणार, राग, द्वेष, गर्व दूर ठेवणार आणि स्वामी समर्थ या नावाने जीवन जगणार. झोपताना करायचं नामस्मरण. रात्र होताच शांत झोपेपूर्वी फक्त 2 मिनिटं डोळे मिटा आणि म्हणा ओम श्री स्वामी समर्थ 11 वेळा.
हा मंत्र तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की करा हे 3 उपाय. एखाद्या गरीब माणसाला अन्नदान करा. गुरूंचा ग्रंथ वाचा, जसं की गुरुचरित्र. स्वामी समर्थाचा फोटो एखाद्या मित्राला द्या आणि त्याला देखील स्वामींच्या मार्गावर आणा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संकल्प करा. आज एक संकल्प करा, मी दररोज 5 मिनिटं तरी नामस्मरण करील. हा संकल्प तुमच्या आयुष्याला दिशा देईल. गुरूंचा आशीर्वाद म्हणजे देवाचा वरद हस्त. श्री स्वामी समर्थ हेच माझे गुरु, मार्गदर्शक आणि रक्षक आहेत हे मनापासून मानाल तर जीवनात कधीच एकटं वाटणार नाही. शेवटी सांगते, स्वामींच्या पायाशीच खरी शांती आहे. स्वामींचं नाव घ्या आणि आयुष्याला कलाटणी द्या. जय श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.